आज आपण परफेक्ट असं ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत आणि आपल्या क्लासचा आहे दुसरा दिवस. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत असा हा आपला क्लासची जर्नी आहे. तर या जर्नीमध्ये आपण शिकणार आहोत फिटिंग कशी करायची परफेक्ट अशी. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघायचा आहे हा व्हिडिओ. आणि आपण हा व्यवस्थित असं अस्तर जोडून घेतलेला आहे, परफेक्ट असं अस्तर जोडून घेतलेलं आहे. अस्तर जोडतानाच तुम्हाला 80% फिनिशिंग द्यावी लागते, तर ती मी यामध्ये दिलेली आहे. आणि आपण व्यवस्थित असे सगळे पार्ट असे बनवून घेतलेले आहेत. तर आपण हे पार्ट एकावर एक ठेवून पाहणार आहोत बरोबर आहेत की नाही. तर व्यवस्थित असे हे पार्ट आपले आले आहेत. एकावर एक ठेवले तर आपण हे सगळं व्यवस्थित हे कट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर तुम्हाला हा कटोरी पण आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे परफेक्ट, सगळीकडून एकसारखीच आली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिच करतो त्यावेळेस तुमची कटोरी व्यवस्थित सगळीकडून सेम दोन्ही कटोरी येतात. त्यासाठी आपण हे दोन्ही पार्ट आपण सेम असे बनवून घेतलेले आहेत आणि आपण घेणार आहोत कटोरी जोडून. आणि हे तुम्हाला फ्री ऑनलाईन क्लासेस आहेत, घर बसल्या बसल्या तुम्हाला खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे. परफेक्ट अशा हे ट्रिक्स आहेत, तुम्हाला त्या फॉलो करायच्या आहेत. कटोरी जोडताना मात्र एकदम हलक्या हाताने कटोरी जोडायची आहे, पहिली ट्रिक्स आहे आणि ती ट्रिक्स तुम्हाला फॉलो करायची, कारण तुम्ही जर ओढून कटोरी लावली तर तुमची कटोरी नक्कीच ओढल्यासारखी ताणल्यासारखी येते, फिनिशिंग येत नाही. तर ही अशी आपण ही कटोरी जोडून घेतलेली आहे, अशा हलक्या हाताने जोडलेली आहे कटोरी, पाहू शकता. आता आपण घेणार आहोत टक्स मारून, कटोरी टक्स मारून घेणार आहोत. आणि या आपली ही आहे बटनपट्टी एक्स्ट्राची. तर आपण ह्या बटनपट्टीसाठी आपण एक्स्ट्राचं थोडंसं सोडलेलं आहे, कारण आपण ज्यावेळेस बटनपट्टी लावतो त्यावेळेस आपलं कटोरीचा भाग पॉईंट हा असा सरकला जातो. तर आपण हे असं मध्ये करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि कटोरीच्या साईड आपल्या बटन साईडकडनं थोडीशी कटोरी आपण सरकून घेतलेली आहे पॉईंट. तर ही अशी फर्स्ट आपली कटोरीचा पॉईंट आपल्याला तयार केलेला आहे आपण. आता आपण दुसरी पण जोडून घेणार आहोत कटोरी, पाहू शकता. व्यवस्थित असं जोडल्यामुळं काय होतं की कटोरीला जे गोल आकार येतो तो यायला पाहिजे, नाही तर तुमचा गोल आकार जर नाही आला, ओढल्यासारखं ताणल्यासारखं जर आलं तर तुमची कटोरी अजिबात चांगली दिसत नाही. त्यासाठीच तुम्हाला हलक्या हाताने अशी ही कटोरी जोडून घ्यायची आहे. आणि कटोरी जोडताना नेहमी डबल टिप मारायची आहे, म्हणजे कटोरीवर जो ताण येतो तो कटोरी उकलणार नाही. तर आपण ही कटोरी घेतलेली आहे जोडून आणि हे एक्स्ट्राचं थोडंसं वाकडं तिकडं होतं ते आपण हे कट करून टाकलेलं आहे. आता आपण देत आहोत कटोरी पॉईंट. आता हा मध्ये एकदम मध्ये द्यायचा आहे, कारण आपण याला बटनपट्टी आपली ही काचपट्टी लावणार आहोत या साईडला. तर आपली अशी ही कटोरी तयार झालेली आहे, पाहू शकता. परफेक्ट 6 इंच 6.25 इंच आपली तयार झालेली आहे. आणि आपण ज्यावेळेस आपण काच बटनपट्टी लावतो त्यावेळेस आपली पूर्ण तयार होणार आहे 6 इंच.
तर आता आपण जोडून घेणार आहोत क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टीसुद्धा एकावर एक ठेवून व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. नंतरच आपल्याला क्रॉसपट्टी लावायची आहे. म्हणजे काय होईल, तुमचं क्रॉसपट्टी कमी जास्त होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि हा जो पॉईंट म्हणजे ही माया आहे ती आपण ही कटोरीच्या साईडला टाकायची, म्हणजे जे कटोरी आपली आणि गळ्याला गोट लावताना सुद्धा आपण त्याच साईडने टाकायचं, म्हणजे तुमची कटोरीचा जो गोल आकार आहे तो व्यवस्थित येईल. आणि हे आपण असं रोल करून ही क्रॉसपट्टी आपण लावून घेत आहोत परफेक्ट. तर तुम्ही नवीन असाल तर या व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगाचा ठरणार आहे, कारण यामध्ये बेसिकपासून छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला यामध्ये सर्व सांगणार आहे आणि सांगत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आपला क्लासचा आहे दुसरा दिवस बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत, आणि हा फ्री क्लास आहे, तुम्हाला पैसे मोजायची गरज नाही, घर बसल्या बसल्या. आणि मी तुम्हाला यामध्ये नंबर देणार आहे, त्या नंबरवर तुम्हाला काय समस्या आहेत तुमच्या ते तर तुम्ही मला सांगायच्या आहेत आणि मॅसेज करायचा आहे. त्याच तुमच्या समस्यावरच मी व्हिडिओ बनवणार आहे, तुम्हाला जे येत नाही तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही नक्की मॅसेज करायचे. आणि तुम्हाला कोणत्या नंबरची कटिंग हवी असेल, कोणत्या ब्लाऊजची म्हणजे तुमच्या ब्लाऊजची कटिंग हवी असेल तर तुम्ही तुमचे मापं द्यायचे आहेत, त्यानुसार तुम्ही कटिंग करून दाखवणार आहेत. तर असे हे आपले व्हिडिओ आहेत. आणि तुम्ही नक्की नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि यामध्ये तुम्हाला तुमची माहिती यूजफुल आहे की नाही ते पण सांगायचं आहे. आणि तुमच्या म्हणजे तुमचं जर ब्लाऊज बसत नसेल, गळा उतरत असेल ते पण सांगायचं आहे. करेक्ट त्याच्यावरच आपण व्हिडिओ बनवत आहोत. पाहू शकता आपण ही बटनपट्टी लावून घेतलेली आहे आणि आपण यांनी म्हणजे मशीनवरच आय करणार आहोत. तर ही आपण या साईडने लावून घेतलेली आहे. आणि बटनपट्टी लावताना मात्र परफेक्ट लावायची आहे व्यवस्थित अशी. अशा ज्या छोटे छोटे ट्रिक्स आहेत त्या तुम्ही फॉलो करायच्या आहे, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये जी फिनिशिंग येणार आहे ती येते. आणि बऱ्याच माझ्या ताई आहेत त्यांना शिवता येतं व्यवस्थित, पण थोडंसं फिटिंग येत नाही, तर त्यांच्यासाठीच हे व्हिडिओ असतात की जेणेकरून आपल्याला जे येतं ते आपण दुसऱ्याला देतो आणि त्याचा फायदा दुसऱ्याला व्हावा हीच आपली इच्छा असते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आपण गळा जर काजू बटनपट्टी लावून घेतली आणि व्यवस्थित असा गळा कट करून घ्यायचा आहे. आता आपण या साईडला बटनपट्टी लावून घेणार आहोत आणि बटनपट्टी लावून घेतल्यावर आपण दोन्ही बटन काचपट्टी आणि बटनपट्टी एकावर एक ठेवायची आहे आणि मोजून पाहायचे आहे की बरोबर आहे की नाही, गळा व्यवस्थित आला आहे की नाही. बऱ्याचदा बऱ्याच जणांचा गळा व्ही आकार येतो समोरून, तो का येतो तर ते बटनपट्टी वगैरे लावल्यावर ते व्यवस्थित असं कट करत नाहीत किंवा गोल आकार देत नाहीत. तशीच म्हणजे पट्टी लावून टाकतात, गोटपट्टी, त्यामुळंच त्यांचे गळे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये गोल येत नाहीत. तर त्यांच्यासाठी हे व्हिडिओ आहेत की जे त्यांचं जे चुकतं आहे ते त्यांनी व्हिडिओमधून घ्यायचं आहे. आता पाहू शकता आपण हे ठेवलेलं आहे, काच बटन पट्टी एकावर एक ठेवलेली आहे. पाहू शकता हे एवढी आपली एक्स्ट्रा झालेली आहे एक साईड, तर आपण हे कट करून घेणार आहोत व्यवस्थित, पाहू शकता. आणि जर मी अशीच जर पट्टी लावली असती तर काच बटन पट्टीसुद्धा एक छोटी एक मोठी झाली असती. त्यासाठीच तुम्हाला पण हे असे व्हिडिओ पाहून तुमच्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला सुधारणा करायच्या आहेत आणि परफेक्ट असे तुमचे ब्लाऊज शिवून द्यायचे आहेत गिरायकाला. आणि नक्कीच तुम्हाला तुमचे ब्लाऊज पण शिवायची आवड असेल तर तुम्ही लता फॅशन पॉईंटवर जाऊन तुमच्या ज्या समस्या आहेत तर त्या कमेंट्स करायच्या आहेत, तुम्हाला व्यवस्थित सांगायचं आहे आणि अंगावरून माप आहे की ब्लाऊजवरून आहे ते पण सांगायचं आहे. तर असे हे आपले पाहू शकता आपण हे शोल्डर एकावर एक ठेवून घेतलेलं आहे. आणि तुमचा जर गळा जर उतरत असेल तर तुम्हाला ही ट्रिक खूप उपयोगात येते, कारण पाहू शकता हे शोल्डर आणि आपली बटन पट्टी ज्या पाठीचा भाग आहे खाली तो आणि हे बरोबर आपलं झालेलं आहे, त्यामुळेच आपला गळा अजिबात उतरणार नाही. बऱ्याचदा काय होतं की मागचा भाग मोठा असतो, समोरचा भाग छोटा असतो, तर ते काय करतं आपलं ब्लाऊज आपण ज्यावेळेस घातलं तर ते आपलं मागचं आणि पुढचं बरोबर यावं त्यासाठीच तो असं ब्लाऊज समोर खेचल्या जातं आणि जे मागच्या शोल्डरची टीप आहे ती समोर 1 ते 1.5 इंच दिसते. तर तसं न करता मागची आणि पुढची उंची तुमची परफेक्ट आलेली पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज उतरत नाही, नाहीतर 100% उतरतं. पाहू शकता आपण हा खड्डा आहे, खड्डासुद्धा व्यवस्थित तुमचा आला पाहिजे. आपण काय केलेलं आहे, खड्ड्याच्या साईडला सोडलेलं नाही, गळ्याच्या साईडला सोडलेलं आहे आणि ह्या साईडला सोडल्यामुळं आपला जो खड्डा आहे तसाच राहतो, गळ्याला समोरच्या बाहीला अजिबात चोळ येत नाही. तर तुम्ही ही ट्रिक वापरायची आहे, परफेक्ट अशी ही ट्रिक काम करते. तर पाहू शकता दोन्ही साईड आपण व्यवस्थित अशा बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला ना गोटपट्टी लावणार आहोत. पाहू शकता आपण पुन्हा एकदा ह्याच्यावर एकावर एक ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला लावायची आहे पायपिंग पट्टी. तर आता आपण व्यवस्थित अशी पायपिंग तयार करून घेणार आहोत आणि पाहू शकता ही पायपिंग आपण तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपण गळ्याला परफेक्ट अशी ही पायपिंग पट्टी लावून घेणार आहोत. आणि पायपिंग पट्टी लावताना मात्र जिथं गोल आकार आहे तिथं थोडीशी अशी किंचित ओढायची आणि बाकी ठिकाणी जिथं सरळ भाग आहे तिथं मात्र व्यवस्थित अशी ठेवून द्यायची, तिथं वडायची नाही. तर तुमचा गोल आकार आहे तिथंच थोडंसं वडायचं, म्हणजे तुमचा तो गोल आकार आहे तो पिळला जातो आणि तिथला जो आकार आहे तो व्यवस्थित येतो. त्यासाठी ह्या ज्या छोट्या छोट्या स्ट्रिक आहेत त्या तुम्ही वापरायच्या आहेत तुमच्या ब्लाऊज शिवताना. तर हे पायपिंग पट्टी आपण व्यवस्थित अशी लावून घेत आहोत.
परत एकदा तुमचे जर ब्लाऊजचे माप बरोबर नसतील किंवा ब्लाऊज तुमचं बरोबर येत नसेल, गळा उतरत असेल, छाती म्हणजे शोल्डर उतरत असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे. त्याच्यानुसारच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर असे हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. तर आपली पायपिंग पट्टी लावून झालेली आहे तयार. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जसा फायदा होईल तसा दुसऱ्यांना सुद्धा हा व्हिडिओ पोहोचला जाईल. तर आता आपण गळा जोडून झालेला आहे आणि आपण आता याला देणार आहोत छोटे छोटे कट्स. कट्स दिल्यामुळं काय होतं की आपल्या म्हणजे जो गळा आहे तो व्यवस्थित असा पलटला जातो आणि जी पायपिंग पट्टी आहे ती व्यवस्थित अशी दुमडल्या जाते आतून. तर त्यासाठीच आपल्याला हे छोटे छोटे कट्स द्यावं लागतात, म्हणजे गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित येतो. आता आपण हे बदलून घेणार आहोत. ते वन साइड टेन्शन आहे, आपण आता फूट आपलं नॉर्मल फूट लावणार आहोत. आणि तुम्हाला सुद्धा म्हणजे तुमच्याकडे सुद्धा वन टेन्शन नसेल तर तुम्ही आणून घ्या, खूप छान गोट येतो, पायपिंग खूप सुंदर येते. तर असे जर तुम्ही स्ट्रिक नवीन नवीन जर हे केलं तर तुमच्या ब्लाऊजमध्ये किंवा गिऱ्हाईकाला पण अशा नवीन गोष्टी आवडतात करायला, शिवायला म्हणजे, आणि तुमचंसुद्धा हात फिनिशिंग खूप छान येते. तर तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करू शकता. अशी ही आपण आता पायपिंग पट्टी व्यवस्थित आतून दुमडून घ्यायचं. सुरुवातीला जे दुमडतो ते शेवटपर्यंत तेवढाच आकार आपण तेवढ्याच अंतरावर ते दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं जो आतली जी पट्टी आहे ती व्यवस्थित येते, एकसारखी दिसते आणि वरून जी शिलाई येते ती सुद्धा एकसारखी दिसते. तर तुम्हाला ही स्ट्रिक नक्की वापरायची आहे. आणि थोडं छोटे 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 दुमडायचं, टिप मारत चालायचं. तुम्ही जर एक खटी लांब दुमडलं तर ते मध्येच निसटून जातं. तर थोडं थोडं दुमडूनच तुम्हाला टिपची शिलाई मारायची आहे, म्हणजे तुमचा जे आतला जो कपडा आहे तो निघत नाही आणि व्यवस्थित असं दाबून बसतो. तर ही स्ट्रिपसुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाची आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही आपला गोलगळा आलेला आहे, कुठंच असं उचकलेलं वगैरे नाही. पाहू शकता छान अशी आपली पायपिंग पट्टी तयार झालेली आहे, कुठंच आतून सुद्धा कुठं पट्टी उकललेली वगैरे नाहीये. तर अशी ही स्ट्रिक आहे खूप महत्त्वाची. आता आपण सेंटर करून घेणार आहोत. मध्य केलेला आहे, हा आहे मध्य. आणि आपण आता जुनं ब्लाऊज आणि नवं ब्लाऊज एकावर एक ठेवून घ्यायचं आहे आणि पाहू शकता आपली तिथून आहे फिटिंग जुन्या ब्लाऊजची, त्याच्यानुसार आपण हे खून करून घेतलेले आहे. आणि आता आपण समोरची बटनपट्टी आहे ती आपण एक्स्ट्रा सोडलेली आहे. आणि ही टीप आहे ती आपण सुईच्या बाजूने मारून घेतलेली आहे, कारण आपलं जे फिनिशिंग आहे ते व्यवस्थित आतून जाते ही टीप, त्याच्यामुळं तुमचे दोरे निघत असतील किंवा टोचत असेल तर हे टोचत नाही, किंवा तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन नसेल तर त्याचासुद्धा तुम्हाला म्हणजे इथं बेनिफिट होते की तुम्हाला इथं ओव्हरलॉक करायची गरज पडत नाही. त्यासाठी आपण हे दुमडून घेत असतो आतून. पाहू शकता बरोबर सेंटर करून घेतलेलं आहे. आता पाहू शकता शोल्डर आणि खालचं जे सेंटर आहे ते एकदम परफेक्ट आपलं आलेलं आहे, त्यामुळेच आपला गळा कधी उतरत नाही. पाहू शकता मागचं आणि पुढचं परफेक्ट अशी उंची, समोरची उंची आणि मागची उंची परफेक्ट झालेली आहे, ह्यामुळेच आपले गळे उतरत नाही. तर तुम्हाला सुद्धा ह्या स्ट्रिप वापरायच्या आहेत. आता पाहू शकता आपण एक शोल्डर असं दोन्ही पण एकावर एक ठेवून घेतलेला आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून टाकलेला आहे. जुनं ब्लाऊज घ्यायचं आहे, जुनं ब्लाऊज उलटं करायचं आणि पाहू शकता एकदम सोपी पद्धत आहे फिटिंगची, खूप सोपी पद्धत. कुणालाही नवीन असाल जुने असाल सगळ्यांना ही पद्धत उपयोगात येणार आहे. पाहू शकता तुम्ही इथं आपली शोल्डरची परफेक्ट अशी ही फिटिंग आलेली आहे. तिथंच आपण एक कट देणार आहोत. कट दिल्यामुळं काय होईल की आपल्याला मोजायला व्यवस्थित असं समजलं जाईल, त्यासाठीच आपण हा कट दिलेला आहे. आणि आपण आता मोजणार आहोत ब्लाऊज. आता इथपर्यंत आलेला हा कचका सोडायचा, कट सोडायचा, ह्या कटला पकडायचं, पुन्हा एकदा पाठीमागचा पाहू शकता या कटपर्यंत हा कट सोडायचा आणि या कटला पकडायचं, म्हणजे तुमचं जे मधलं आहे ते तुमचं मार्जिन राहते. पाहू शकता परफेक्ट आपली ही फिटिंग आलेली आहे, अर्धा इंचाचा फरक पडलेला आहे. तर आपण पाहणार आहोत कोणत्या साईडला तुमचं एक्स्ट्रा वगैरे आहे. करेक्ट आपली फिटिंग आलेली आहे. काच बटन पट्टी तर ही आपण बाही बनवून घेतलेली आहे. ही सुद्धा तुमचं बाही लावताना सुद्धा तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे की तुमची बाही बरोबर आहे की नाही, खालची वरची.
मगच तुम्हाला बाही जोडायची आहे. तर आपण खड्ड्याला खड्डा जोडून घेणार आहोत, समोरची बाजू समोरच्या बाजूला जोडून घेणार आहोत. पाहू शकता हा खड्डा आणि हा खड्डा, खड्ड्यामध्ये एवढं अंतर पाहिजे तुम्हाला, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला अजिबात चोळ येत नाही. तर ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे आणि ही तुमच्या कटिंगमध्ये तुम्हाला वापरायची आहे. अतिशय सोपी फिटिंग, अतिशय सोपं, एकदम परफेक्ट अशी ही फिटिंग आहे. आणि ही फिटिंग करताना तुम्हाला नक्कीच ट्राय करायचं आहे की जेणेकरून तुमचं ब्लाऊज कधीच वापस येणार नाही अशी तुम्हाला फिटिंग करायची आहे. पुन्हा एकदा आपण डबल टिप मारायची. नेहमी टिप मारताना मात्र डबल मारायची, म्हणजे जेणेकरून तुमची ब्लाऊज एक टिप उकलली तर दुसरी टिप राहते, त्यासाठीच आपली डबल टिप आपण मारून घेत असतो. आता आपण दुसऱ्या साईडची लावून घेत आहोत. व्यवस्थित अशी ही टिप मारल्यामुळं आणि सेंटरपासूनच आपल्या शोल्डरचं जे सेंटर आहे तिथूनच आपण सुरुवात करायची बाही जोडायला, म्हणजे तुमची बाही कमी जास्त होत नाही आणि दोन्ही साईडला तेवढीच उरली जाते. त्याच्यामुळं याच ट्रिक तुम्हाला वापरायची आहे. तर ही आपली दोन्ही बाही आपण जोडून घेतलेली आहे. आता आपण उलटं करून घ्यायचं आहे ना, आपल्याला आता करायची आहे परफेक्ट अशी फिटिंग.
इथं आपण अगोदरच इथं फिटिंगचं म्हणजे खून करून घेतलेली आहे, त्यामुळं आपल्याला शिलाई जास्त मारण्याची गरज नाही, वेळ वाया घालण्याची गरज नाही. आपण अगोदरच तिथं सेंटर काढून घेतलेलं आहे कमरेचं आणि तिथूनच आपली फिटिंग येणार आहे परफेक्ट. तर आपण हे तीन तीन टिपा मारून घेतलेले आहेत. आता आपण ह्या दुसऱ्या साईडने पण करून घेणार आहोत फिटिंग. व्यवस्थित अशी आपली फिटिंग झालेली आहे दोन्ही साईडची. आता आपण दंडघेर मोजून घेणार आहोत. परफेक्ट असा दंडघेर मोजून घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम सरळ अशी आपली टीप आलेली आहे. आणि आपण कमरेचं माप मोजून घ्यायचं आहे बरोबर. आपली अर्धा इंच ते 1 इंच आपलं कंबर वाढलेलं आहे, तर आपण चेक करायचं आहे कोणत्या साईडने वाढलेलं आहे, त्याच साईडने आपण टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडने आपलं हे परफेक्ट असं आपलं फिटिंग झालेलं आहे व्यवस्थित. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. अशी ही आपली परफेक्ट अशी आलेली आहे फिटिंग. मशीनच्या आया मारून घ्यायच्या आहेत आपल्याला.
छान अशी एकदम लाईनसीर आपली ही फिटिंग आलेली आहे. सरळ रेषेमध्ये अजिबात कमी जास्त झालेले नाही कुठंच. तर तुम्हाला सुद्धा असेच ब्लाऊज शिवायचे आहेत तुमचे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण परफेक्ट अशी फिटिंग आपण दाखवलेली आहे या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहत राहा, परफेक्ट अशी फिटिंग.